नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला रताळ्यापासून गुलाबजाम करून दाखवणार आहे उपवासाचे. तर हे मी उकडलेले रताळे घेतलेले दोन, तर ह्याचं मी साल काढून घेणार आहे. थोडंसं काढलं होतं मी, असं माती वगैरे असते ना त्याच्यामध्ये, त्याच्यामुळं मी काढून हे केलं होतं. आता हे खिसून घ्यायचे रताळे, हे असं थोडंसं काढून घ्यायचं, राहिलं तरी काही हरकत नाही. तर मंडळी मी खिसून घेते ह्याला, जाड खिसणी आहे, जाड खिसणीने खिसून घेते. हे बघा, वरचेवर असं साल निघून जातं ह्याच्याने. हे काढून टाकायचं. हे असं मस्त होतंय बघा रताळं. तर मी खिसून घेते. दोन रताळे घेतलेले आहेत मी आणि उकडून घेतलेत, काही मीठ वगैरे काही टाकलेलं नाही आहे त्याच्यात. तर नुसती उकडून घ्यायची. खूप मस्त गुलाबजाम होतात एकदम उपवासासाठी. आता हे मंडळी खिसून झालेलं आहे. जरासं मी त्याला ना असं थोडंसं मिक्स करून घेते मस्त. पीठ मळतो ना आपण त्याप्रमाणे करायचं ह्याला. आता कुठे गाठी वगैरे राहिलेत का बघायचं, तर कुठे नाही राहिलेले आहेत बघा, छान झालेले आहे मस्त. पण हे तुम्ही खिसूनच घ्यायचं, तुकडे नाही घ्यायचे, नाहीतर मध्ये मध्ये एक एक राहतात मग. आता मंडळी मिल्क पावडर टाकायची याच्यामध्ये. 2 टीस्पून टाकायची, सॉरी मी वेगळा चमचा घेतला होता. तर 2 चमचे आपल्याला मिल्क पावडर टाकून घ्यायची. हे बघा, आणि चांगलं मिक्स करायचं परत ह्याला. पूर्ण असं बाइंडिंग येतं, एवढे 2 चमचे भरपूर होतात 2 रताळेसाठी. हे बघा, चांगला गोळा झालाय मस्त. हे बघा मस्त झालेले. तर आता बघायचे आपण हातावर होत आहेत का. हे बघा मंडळी, छान गोळे होत आहेत, तुपाची वगैरे काही गरज नाहीये. तर मस्त गोळे करून घ्यायचे आता.
हे बघा, या पद्धतीने सगळे गोळे लहान मोठे तुम्ही जसं आकार कराल ना तसं. आणखीन एक दाखवते मी तुम्हाला आकार कसा करायचा तो. ते पण छान दिसतात गुलाबजाम खूप, गोल न करता. हे बघा, हे असे करायचे, ते पण मस्त दिसतात एकदम, मला खूप आवडतात ते तसेच. आणि वेगळी पद्धत आहे थोडीशी, लांबट करायचे थोडेसे. हे बघा, तुम्ही गोल पण करू शकता तुम्हाला आवडत असेल तर. हे बघा, या पद्धतीने मी आता सगळे करून घेते मस्त. हे बघा मंडळी, आपले सगळे झालेले आहेत तयार. आता एक शेवटचा राहिला आहे. तर याच्यामध्ये तुम्ही मिल्क पावडरऐवजी खवा पण घालू शकता. मिल्क पावडर नाही घातली तरी चालेल, खवा पण चालेल याच्यामध्ये मस्त, तो पण छान होतो, म्हणजे मस्त होतात एकदम, खव्याचं त्याला हे येतं. हे बघा, एवढे आपले झालेले आहेत मस्त एकदम तयार. तर आता आपण तेल कढई ठेवली मी, आता कढई ठेवली तर मी आता तूपच टाकणार आहे. तुम्ही तेलात पण करू शकता, पण मी तूप टाकते, उपवासाचा असल्यामुळे मी तूप टाकते. मंडळी, मी पाक करायला ठेवते, कढई मी दुसरीकडे ठेवली तापायला, तोपर्यंत पाक इकडे ठेवूया आपण. मंडळी, आता मी एक छोटा कप मी साखर टाकते, जास्त नाही, आपण रताळे आपले दोनच रताळे असल्यामुळे, आणि तेवढंच पाणी टाकणार आहे, 2 कप टाकणार आहे पाणी. त्याच कपाने 1 कप साखर आणि 2 कप पाणी. जशी तुमची क्वांटिटी असेल तसं तुम्ही वाढवू शकता. आणि आता गॅस पेटवायचा. मंडळी, हा 80 ml चा कप आहे, तर ह्याच्याने मी 1 कप साखर आणि 2 कप पाणी घेतलेलं आहे. दोन रताळ्याचं आहे ना आपण, त्याच्यामुळे जास्त नाही घेतलेलं आहे मी. आता हे पाक होऊ द्यायचा, त्याच्यामध्ये मी केशर टाकून घेते थोडं. हे बघा मंडळी, केशर टाकून घ्यायचे थोडेसे धागे, म्हणजे कलर पण छान येतो मस्त. आणि आता थोडंसं ढवळून घ्यायचं. मिक्स करायचं, चांगलं होऊ द्यायचा पाक, जास्त पुढे जाऊ द्यायचा नाही. आपण गुलाबजामला कसं पाक करतो नॉर्मल तसंच पाक करायचा, जास्त नाही. वेलची घ्यायची, वेलची टाकणार आहे याच्यात सोलून, मस्त फ्लेवर येतो एकदम, असंच टाकायची.
आता मी कढई इकडे ठेवली. आता आपण टाकून घेऊया एक एक गुलाबजाम. जास्त कडक नाही करायचं तूप. मस्त मंद याच्यावर आपण आतमध्ये भाजले पाहिजेत. मस्त झाऱ्याने हे करायचे जरासे, त्याला हलके करून घ्यायचे आणि बारीकच ठेवायचा गॅस, जास्त मोठा नाही ठेवायचा. हे असं तूप ह्याच्यावर उडवायचं जरासं. या रंगावर काढून घ्यायचे आता सगळे. मंडळी, मस्त होत आहेत एकदम. मंडळी, आता तळून झालेले आहेत आपले सगळे गुलाबजाम. हे बघा किती छान कलर आलेला आहे. तर आता सगळे काढून घेणार आहे. आता चाचणी पण झालेली, थोडंसं आपलं चिपचिप झालं ना हे की आपण काढायची. आता बंद करणार आहे मी गॅस, झालेली आहे आता. आता आपण सगळे हे गुलाबजाम टाकून घ्यायचे याच्यामध्ये. आता काही वेलची टाकायची गरज नाही, कारण आपण अख्खी वेलची टाकली. कलर पण किती सुंदर आलेला आहे बघा, तुम्ही बघू शकता. मस्त येतो कलर ह्याच्याने. केशर टाकलं ना खूप छान येतो कलर. आता सगळे मंडळी गुलाबजाम टाकून घेणार आहे याच्यामध्ये. सगळे तळून झालेले आहेत हे बघा, मस्त एकदम. तर आता मी सगळे टाकून घेते, म्हणजे चांगले मुरतात मस्त. हे बघा. हे बघा मंडळी, आपले गुलाबजाम तयार झालेत मस्त उपवासाचे. रताळ्याचे गुलाबजाम कोण बोलणारच नाही, इतके सुंदर झालेत ना की मी तुम्हाला सांगू शकत नाही. तुम्ही नक्की करून बघा तुम्ही हे माझी रेसिपी इतकी सोपी पण आहे आणि खायला तर खूपच टेस्टी, खूपच टेस्टी. तर नक्की ट्राय करा तुम्ही आणि आवडलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. मी तुम्हाला तोडून पण दाखवते मंडळी.
हे बघा मंडळी, आतपर्यंत रसरशीत अगदी मुरलेले आहेत मस्त. मी हाताने दाखवते तुम्हाला किती छान झालेले आहेत ते, खूपच मस्त झालेले आहेत. तर नक्की तुम्ही ट्राय करा. आणि याला कोणच बोलणार नाही की तुम्ही म्हणजे खव्यासारखीच टेस्ट येते, एकदम भारी येते. तर नक्की ट्राय करा तुम्ही. आणि एवढे लुसलुशीत झाले आहेत, मस्त रस गेला आतपर्यंत आणि खूप सुंदर झालेले आहेत, खूप सुंदर. तर नक्की ट्राय करा तुम्ही.